नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत वेदनादायक पण सामान्य आजाराबद्दल. तो म्हणजे मुतखडा किंवा किडनी स्टोन. काय कारणं असतात मुतखड्याची, त्याची लक्षणं कशी ओळखायची आणि घरबसल्या कोणते आयुर्वेदिक उपाय करू शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. मुतखडा म्हणजे काय? मुतखडा म्हणजे मूत्रमार्गात तयार होणारा एक प्रकारचा खडा, जो मूत्रातील मीठ, मिनरल्स आणि कॅल्शियम एकत्र येऊन तयार होतो. हे खडे लहानसहान असतात, पण काही वेळा मोठ्या आकाराचेही होतात. जर योग्य वेळी लक्ष दिलं नाही तर हे खडे मूत्रमार्ग अडवून अत्यंत वेदना निर्माण करतात. मुतखडा होण्यामागे काही मुख्य कारणं आहेत. पुरेसे पाणी न पिणे, अतिसेवन मीठ, प्रोटीन किंवा ऑक्झेलेट पदार्थांचं, वंशपरंपरेनं, मूत्रमार्गातील इन्फेक्शन, काही विशिष्ट औषधांचा वापर, स्थूलपणा आणि निष्क्रिय जीवनशैली. मुतखड्याची काही स्पष्ट लक्षणं: अचानक आणि तीव्र कमरेत किंवा पोटात वेदना, लघवी करताना जळजळ, लघवीत रक्त, उलटी किंवा मळमळ, ताप येणे जर संसर्ग असेल तर, वारंवार लघवी लागणे पण लघवी नीट न होणे. आयुर्वेदिक उपचार. आयुर्वेदात मुतखड्याचे प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत. गोक्षूर, वरुण, पाषाणभेद यासारख्या औषधींचा काढा, कुलथीचं पाणी, एक चमचा कुलथ दोन ग्लास पाण्यात उकळून रोज पिणं, लिंबू पाणी आणि नारळ पाणी युरिन क्लिअर ठेवतो, तुळशीचं रस प्लस मध पाच ते सात दिवस नियमित घ्या. हे उपाय केल्याने लहान मुतखडे नैसर्गिकरित्या शरीराबाहेर पडतात. प्रतिबंधक उपाय. मुतखडा होऊ नये ह्यासाठी रोज तीन ते चार लिटर पाणी प्यावे. आहारात फळं, भाज्या आणि फायबर वाढवावं. फास्ट फूड, कोल्ड्रिंक टाळावं. नियमित व्यायाम आणि आरोग्य तपासणी. मित्रांनो, मुतखडा हा आजार योग्य वेळी ओळखला आणि उपाय केले तर टाळता येतो. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.